मराठी कवी गुरु ठाकूर यांना आपण ओळखतोच. मराठी सिनेसृष्टीमध्ये सुद्धा त्यांचे अभूतपूर्व योगदान आहे आणि आपण सर्वांनी त्यांनी लिहिलेली गीते ऐकलेली आहेत, अनुभवलेली आहेत. अशीच त्यांनी लिहिलेली एक कविता माझ्या हृदयाच्या फार जवळ आहे. त्याचे टायटल असे जगावे छाताडावर किंवा काही ठिकाणी इंटरनेटवरती आयुष्याला द्यावे उत्तर असे सुद्धा नमूद केलेले आहे. तर चला, ही कविता जी सेल्फ एक्सप्लेनेटरी आहे ती आपण ऐकूया. असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना, संकटासही ठणकावून सांगावे ये आता बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करुण जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट घेताना. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. शेवटचं कडवं जे आहे ते अगदी भावनेचा साथ देणारं आणि आपल्याला मंत्रमुग्ध असं करणारं कडवं आहे. करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट घेताना. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. अप्रतिम अशी कविता, अत्यंत समर्पकपणे कसं जीवन जगावं याची दिशा दाखवणारी. I want to thank you, Guru Thakur, for writing such a wonderful poetry, and thank you all for listening to it.